प्रेमसंबंधांच्या पार्श्वभूमीवर एका तरुणावर तिघांनी मिळून लोखंडी फायटर व लाथा बुक्यांनी हल्ला करून गंभीर जखमी केल्याची घटना शुक्रवारी रात्री गोदुताई घरकुल परिसरातील अमन चौकात घडली. या प्रकरणी तालुका पोलिसात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जखमी तरुणाचे नाव मौलाली हनीफ शेख, वय 30, राहणार नवीन घरकुल असे आहे. तो शुक्रवारी रात्रीच्या सुमारास अमन चौक येथे थांबला असताना अमीर विजापुरे आणि इतर दोन साथीदारांनी अचानक त्याच्यावर हल्ला चढवला. लोखंडी फायटर व लाथा बुक्यांनी जबर मारहाण करत त्याला गंभीर जखमी केलं. जखमी मौलाली शेख याला उपचारासाठी त्याचे मामा सैफन शाबाई यांनी तातडीने शासकीय रुग्णालयात दाखल केले. या हल्ल्याची नोंद सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास पोलीस करत आहेत. दरम्यान प्राथमिक माहितीनुसार या हल्ल्यामागे जुन्या प्रेमसंबंधातील वैमनस्य कारणीभूत असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे.